नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता सदैव जनतेच्या रक्षणासाठी आपल्याला पाहायला मिळतात. मग सण उत्सव असू दे, ऊन असू दे, वारा असू दे, पाऊस असू दे, याची कुठलीही पर्वा न करता देशसेवेसाठी, राज्यासाठी, शहरासाठी आणि तुमच्या आमच्यासाठी नेहमीच सतर्क असतात. एक असेच डॅशिंग ऑफिसर या बदलापूर शहराला लाभलेले आहेत. खरं तर बदलापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये सध्या मी उपस्थित आहे आणि आपल्यासोबत गोविंद पाटील सर असणार आहेत. खरं तर त्यांचं कार्य जर आपण पाहिलं तर कमी वयामध्ये जेव्हा देशसेवेसाठी जेव्हा संधी मिळते, एक पोलीस ऑफिसर म्हणून काय भावना असते जेव्हा अंगावर वर्दी असते, असे एकन अनेक प्रश्न तुम्हाला आणि मला पडत असतात. याचाच उत्तर देण्यासाठी आपल्यासोबत खरं तर बर्थडे बॉय म्हणेल मी, गोविंद पाटील सर आहेत. सर, सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काय भावना असते वाढदिवसानिमित्त जेव्हा मित्र परिवार, कार्यकर्ते, आपला स्टाफ जेव्हा आपल्याला भेट देतो आणि शुभेच्छा देतात, एक जनसामान्य भावना काय असते?
मुळात असं आहे की ॲज अ पोलीस ऑफिसर म्हणून जेव्हा आपण काम करतो तेव्हा बदली ही आमच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. मी नवीन ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा नवीन मित्र असतात आणि त्या ठिकाणी बर्थडे सेलिब्रेट करणं, हे नवीन मित्र जोडणे आणि त्या सर्वांच्या सदिच्छा घेणे म्हणजे ही फार मोठी पर्वणी आहे. आणि त्या अनुषंगाने आज वाढदिवसानिमित्त समजा तुम्ही मला विशेष केलेत आणि बरेच माझे मित्रमंडळी पण आज आले होते, तर मुळात त्यांचं खरं तर मी आज मनापासून आभारी आहे आणि त्या अनुषंगानेच आज माझा बर्थडे अतिशय म्हणजे मी आनंदामध्ये सेलिब्रेट करतो.
नक्कीच. सर, प्रत्येकाचं म्हणजे प्रत्येक तरुण अवस्थेत जेव्हा आपण असतो तेव्हा प्रत्येकाचं स्वप्न असतं की देशासाठी काहीतरी आपल्याला कसं करता येईल, देशासाठी आपलं योगदान कसं असेल. तुम्हाला असं कधी वाटलं की आपण पोलीस व्हायला हवं किंवा आपण स्वतःला समर्पित केलं पाहिजे या फील्डसाठी, असं कोणत्या वयात वाटलं होतं?
एक स्टोरी आहे याच्या पाठीमागे. म्हणजे स्टोरी अशी आहे की मी कॉलेजला होतो आणि आमच्या कॉलेजच्या बाहेरच एक प्रसंग घडला होता. त्या ठिकाणी म्हणजे डुक्कर, मोठं डुक्कर होतं आणि त्याला त्याची लहान लहान पिल्लं होती. आणि ते काय झालं होतं की ते पिल्लं असल्यामुळं आणि ट्रॅफिक गाड्या येत जात होत्या, त्यामुळे ते पिसाळलं होतं. डुक्कर पूर्ण डिस्टर्ब झालं होतं आणि त्या दरम्यान तिथे एक लहान मुलगी शाळेला आली होती आणि त्या नेमकं त्या डुकराने त्या लहान मुलीवरच अटॅक केला.
अटॅक केलं.
दप्तर, तिचं दप्तर घातलेलं होतं, पूर्ण दप्तर पकडून तिला अस्ताव्यस्त करून खाली पाडलं. बरं, हा प्रसंग घडला तेव्हा कॉलेज सुटलेलं होतं, शाळा सुटलेली होती आणि पूर्ण बराच तिथे लोक जमलेले होते.
या सगळ्यामध्ये कोणाची डेअरिंग नव्हती की त्या लहान मुलीला सोडवावं.
बापरे.
आणि त्या दरम्यान तिथे एक पोलीस कॉन्स्टेबल आला बाईकवरती. तो उतरला, त्याने त्याच्या अंगावर जॅकेट घातलं होतं, ते जॅकेट काढलं, तो डायरेक्ट सरसावला, त्याने त्या मुलीला सोडवलं, त्या जे डुक्कर होतं त्याला हाकलून लावलं, ती जी त्या डुकराची लहान पिल्लं होती ती सुद्धा, म्हणजे त्याला सुद्धा स्टेबल केलं. म्हणजे ती एक फिलिंग आहे की मी जेव्हा कॉलेज लाईफमध्ये होतो तेव्हा मला ते पहिल्यांदा असं जाणवलं की वर्दीतला माणूसच धावून जातो.
काय करू शकतो, बरोबर.
आणि म्हणजे त्या ठिकाणी एवढे लोक होते, कोणाची डेअरिंग झाली नाही की बाबा आपला जीव धोक्यात घालावा. आणि इव्हन मी सुद्धा ते मला जाणवत होतं की आपण जाऊ शकत नाही आणि आपण सोडू शकत नाही, परंतु तो वर्दीतला माणूस येतो आणि ते सोडून त्या मुलीला सेव्ह करतो आणि इव्हन तो प्राणी जो आहे त्यालाही त्याच्या पिल्लांसोबत तो तिथून रवाना करायला लावतो.
निघून जातो.
म्हणजे हे तिथं थोडस ते स्ट्राईक झाले की बाबा वर्दी एक्झॅक्टली.
की ही जादू फक्त वर्दीतच असू शकते.
आणि ते वर्दीबद्दल थोडस आपण बोलतो ना, स्पार्क निर्माण व्हावा, तसं ते थोडंसं अट्रॅक्शन तेव्हा निर्माण झालं. मला वाटलं नव्हतं की मी पोलीस खात्यात येईन किंवा ऑफिसर होईन, परंतु त्यानंतर येणं झालं आणि तो समाजाचा म्हणजे मी तेव्हा समाजाचा घटक होतो आणि वर्दीबद्दल असणारं ते प्रेम जेव्हा तेव्हा जे निर्माण झालेलं होतं, मला असं वाटतं की म्हणजे आजही मी वर्दी घातलेली आहे तर लोकांचा तो विश्वास आणि लोकांचं ते प्रेम हे कायम राहिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने मी काम करत राहतो.
नक्कीच. जसं की तुम्ही तुमचा अनुभव सांगितला, असे अनेक तरुण आहेत सर आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, इतकंच काय तर बदलापूर शहरामध्ये, की ज्यांना असं वाटतं की देशासाठी काहीतरी करता येईल, परंतु पोलीस भरतीसाठी ते अप्लाय देखील करतात, परंतु फर्स्ट अटेम्प्ट, सेकंड अटेम्प्ट कुठेतरी ते डिमोटिवेट होतात आणि त्यांना असं वाटतं की नाही, आपल्या या क्षेत्रामध्ये काहीच होणार नाही. तुम्ही देखील आज या पदावर बसल्यात, तुमची देखील मेहनत तितकीच असणार. तर तुम्ही त्या तरुणांना काय सांगू इच्छितात की कशा प्रकारे आपण जिद्द, परिश्रम ठेवले पाहिजे आणि एकंदरीतच हे क्षेत्र कसं आहे, काय वाटतं या क्षेत्राबद्दल?
मुळात पोलीस खातं हे असं खातं आहे की याच्यामध्ये तुम्हाला तुमची नोकरी तर झालीच, म्हणजे नोकरी सांभाळता येते, फॅमिली सेफ्टी येते आणि त्याचबरोबर देशसेवा आणि समाजसेवा हे जे दोन महत्वाचे अंग आहेत ती तुम्हाला इथे म्हणजे अगदी तुम्ही समर्पितपणे ते करू शकता. तुम्हाला ती समाजसेवा अतिशय विस्तृत प्रमाणामध्ये इथे म्हणजे स्कोप आहे की तुम्ही ते करू शकता. आणि राहिली गोष्ट की पोलीस भरती होणं असेल किंवा as a officer MPSC through officer selection असेल, त्याच्यात मला एकच सांगायचं आहे की बरेचदा काय होतं की बरेच जण फक्त स्वप्नाळूपणात राहतात की बाबा मला असं करायचंय, तसं करायचंय, परंतु जेव्हा ते स्वप्न सत्यात उतरवायचं असतं तेव्हा त्याला फार मोठ्या प्रमाणात मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत घ्यायची तयारी आपली पाहिजे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आजकाल म्हणजे आता रेग्युलर भरत्या सुरू आहेत. बरेच तरुण आतापासून म्हणजे अगदी वर्ष वर्ष तयारी करतायत.
बरोबर.
प्रत्येकाने हे कॉम्पिटिशन लक्षात घेतलं पाहिजे की काही मुलं अशी आहेत की 3-4 वर्षापासून ते फिजिकली चालू आहे त्यांचं आणि अगदी रिटर्न एक्झामची तयारी चालू आहे. तर प्रत्येकानं ते कॉम्पिटिशन लक्षात ठेवून उतरलं पाहिजे. म्हणजे याच्यात असं नाही की तुम्ही फर्स्ट अटेम्प्ट मध्ये आलाय, सिलेक्ट झालाय, हे फार रेअरली होतं. इथं मेहनत घ्यावी लागते, घाम गाळावा लागतो, तेव्हाच तुमचं सिलेक्शन होणार. आणि ती तयारी जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत म्हणजे असं आहे की मी जोपर्यंत पडलो नाही तोपर्यंत मी हरलो नाही, ही म्हण जी आहे त्या त्या पद्धतीनं तुम्हाला जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत तुम्हाला ती मेहनत करत राहणार.
नक्कीच. सर, जसं की आपण पाहतो की सण उत्सव मध्ये तुम्ही नेहमीच आमच्या जनतेसाठी सतर्क असतात, कुठेही कायदा व्यवस्थेचं काही असं मिसयूज होणार नाही यासाठी नेहमीच तुम्ही असतात. मग कधी असं हे पण विसरता तुम्ही की तुम्ही माणूस आहात, मग तुम्ही 24 तास ड्युटी असेल किंवा ऑन ड्युटी किती तास आपण म्हणतो तो पोलिसांसाठी लागू होतो. मग हे सगळं करत असताना परिवाराला कशा प्रकारे सांभाळलं जातं? कारण त्यांच्याही तक्रार असते, त्यांचीही फॅमिली असते, त्यांना वाटतं की तुम्ही त्यांना वेळ द्याल. मग एक ऑफिसर आणि एक कुटुंब प्रमुख या दोघी गोष्टी कशा मॅनेज होतात पोलिसांच्या?
मुळात असं आहे की आता हे अंगवळणी पडलेलं आहे. म्हणजे आज पहा की माझा उद्देश हा आहे की आज माझा बर्थडे सेलिब्रेट झाला पाहिजे. तो फॅमिली सोबत तर मी सेलिब्रेट केला, परंतु आज मी इथं बसल्यानंतर पण बरेच लोक माझ्याकडे सेलिब्रेशनसाठी आले आणि माझ्या आनंदात सहभागी झाले.
बरोबर.
म्हणजे असं झालेलं आहे की आम्ही आमचा आनंद आता या वर्दीसोबत अशा प्रकारे सेलिब्रेट करतो. त्यामुळे ते दुःख राहिलेलं नाही की आम्ही फॅमिलीसाठी काय देऊ शकतो, करू शकतो. आणि हे फॅमिलीला पण माहिती आहे ते. म्हणजे अशा प्रकारे आता आमचे सण उत्सव आहेत. बरेचदा समजा ईद आहे तर ईदला आम्ही हद्दीमध्ये असतो. ज्या ठिकाणी बंदोबस्त करतो त्या ठिकाणी मुस्लिम बांधव असतात, त्यांच्यासोबत ईद सेलिब्रेट करतो. कुठली जयंती आहे महापुरुषाची तर त्या ज्या ठिकाणी आम्ही बंदोबस्ताला आहे त्या ठिकाणी ते महापुरुषाची जयंती सेलिब्रेट करणारे लोक आहेत, ते लोक असतात. समजा दिवाळी आहे तर आम्ही लोकांमध्ये राहून दिवाळी सेलिब्रेट करतो. म्हणजे असं झालेलं आहे की आमची वर्दी किंवा आमची ड्युटी हाच आमचा सण उत्सव झालेला आहे. आणि आमच्या फॅमिलीला हे थोडंसं अंगवळणी पडलेलं आहे की ते सवय झालेली आहे, त्यामुळे ते आम्ही त्या पद्धतीने ते सेलिब्रेट करतो.
आता सवय झाली आहे त्या गोष्टीची. नक्कीच. सर, आपण चित्रपटांमध्ये पाहतो किंवा समाजात इतर ठिकाणी पाहतो की पोलिसांबद्दल नागरिकांचा थोडासा दृष्टिकोन वेगळा आहे. तर असं काय करता येईल की नागरिकांना पोलीस स्टेशनला सेफ वाटलं पाहिजे? किंवा कुठेतरी आपण चित्रपटांमध्ये पाहतो की पोलिसाला विलनच्या भूमिकेमध्ये जास्त आपल्याला पाहायला मिळतात. मग हे असं पोलीस आणि जनतेमधला जो दुरावा आहे तो कमी करण्यासाठी ऍज अ ऑफिसर म्हणून तुम्हाला काय वाटतं की कशा प्रकारे नागरिकांनी देखील सहकार्य केलं पाहिजे आणि पोलिसांनी पण कशा प्रकारे सहकार्य केलं पाहिजे?
मुळात हे जे इमेज पोलिसांची सांगितले जाते की जुने मूवीज असतील किंवा काय असतील, सिरियल असतील त्याच्यामध्ये, परंतु मला असं वाटतं की आता तो लोकांचा सुद्धा जो व्ह्यू आहे तो चेंज झालेला आहे.
चेंज झालेला.
पोलिसांमध्ये पण आता प्रोॲक्टिव्हनेस वाढलेला आहे. म्हणजे कुठलीही घटना घडल्यानंतर कारवाई करण्यापेक्षा ती घडूच नये याच्यासाठी एफर्ट्स घेण्यावर जास्त भर दिला गेलेला आहे. म्हणजे अगदी अगदी ठाणे ग्रामीणचं जरी उदाहरण घेतलं तरी तो प्रोॲक्टिव्हनेस फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आमचा भर याच्यावरच असतो की गुन्हा घडण्यापेक्षा तो घडणार कसा नाही त्याच्याकडे जास्त लक्ष देणे. त्यामुळे काय झालेलं आहे की लोकांचा अप्रोच हा ऑटोमॅटिकली तो चेंज होतोय. म्हणजे अगदीच जुन्या काळाप्रमाणे लोकांचा अप्रोच राहिलेला आहे असं नाही. लोकांचा हळूहळू ॲटिट्यूड चेंज होतोय आणि लोकांनाही दिसतंय. आजकाल सोशल मीडिया आहे, प्रत्येक गोष्ट आज कॅमेऱ्यामध्ये कैद होते. पूर्वी काय असायचं की पोलिसांनी काही काम केले तर ते इझिली जायचं नाही, बऱ्याचदा काय होतं की चुकीच्या गोष्टी जास्त लवकर पसरतात त्या पद्धतीनं.
लोकांपर्यंत पोहोचत नव्हते, लवकर पोहोचतात.
परंतु आता असं झालेलं आहे की प्रत्येकाच्या हातात कॅमेरा आलेला आहे. त्यामुळे कोण समजा एखाद्या कर्मचाऱ्याने चांगलं काम केलं, एखाद्या पोलिसांनी चांगलं काम केलं तर ते फार इझिली लोकांपर्यंत जातंय आणि तो प्रोॲक्टिव्हनेस लोकांना दिसतोय. म्हणजे पूर्वी कसं आहे की मूवीज मध्ये दाखवलं जायचं की काय घटना घडली, खून झाला आणि त्याच्यानंतर पोलिसांचा सायरन वाजतो.
हो हो
परंतु आजकाल मात्र आता जर तुम्ही आताचे सिच्युएशन बघितल्या तरी घटना घडण्यापूर्वीच पोलीस पोहोचतायत असं दाखवलं जातं आणि हाच मुळात संदेश आहे.
येस, बरोबर. कुठेतरी हा सीन चेंज होतोय मोठ्यापैकी.
चेंज होतोय.
अगदी शेवटचा प्रश्न सर, तुम्ही ग्रामीण भागामध्ये जेव्हा जातात किंवा एकंदरीत आपण पाहतो की जेव्हा तुम्ही न्याय द्यायचं काम करतात, काय भावना असते आणि नेमकी ही ऊर्जा तुम्हाला येते कुठून पोलीस डिपार्टमेंटलाच?
मुळात विषय हाच असतो की विश्वास, म्हणजे न्याय देणं ऍक्च्युली हे न्यायपालिकेचं काम आहे.
काम, बरोबर
परंतु समजा एखाद्या व्यक्तीवर अन्याय होतो पोलीस स्टेशनला, म्हणजे अगदी आमचे वरिष्ठ सुद्धा नेहमी सांगतात की पोलीस स्टेशनला एखादा व्यक्ती येतो तर तो फार फार मानसिकता करून येतो.
बरोबर,
म्हणजे तो सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याला सहन होत नाही तेव्हाच तो पोलीस स्टेशनला येतो. आणि आमच्याकडे हाच मेसेज आम्ही कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा दिलेला आहे की तुमच्याकडे येणारा व्यक्ती हा कुठेतरी त्याला न्याय मिळेल, त्याचं ऐकून घेणारा कोणतरी असेल या हिशोबाने तो येतो. आणि आमचा ऍक्च्युली आता ॲटिट्यूड तोच असतो की लोकांचं ऐकून घ्यायचं. लोकांना मुळात आज लोकांचं हेच आहे की बाबा माझं कुठं ऐकून घेतलं जात नाही, तर ती तक्रार कमी करणे, लोकांचं ऐकून घेणे आणि त्याच्यावर योग्य ऍक्शन घेणे.
येस,
म्हणजे अगदी किरकोळ समजा आजकाल NC झाली काय झाली तरी आपण त्याच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई झाली किंवा काय झालं, या गोष्टी आपण नियमितपणे करतोय. आणि त्यामुळे काय की लोकांना तो आपसुकच न्याय दिला जातो. आणि त्यामुळेच काय की वर्दीवरचा एक विश्वास आहे लोकांचा, तो वाढतोय. आणि आमचा हेतू तोच आहे की लोकांचा वर्दीवर विश्वास राहिला पाहिजे.
बरोबर. ती ऊर्जा येते कुठून मग तुमच्याकडे काम करण्याची असेल किंवा एकंदरीतच?
मुळातच ही ऊर्जा मुळात म्हणजे साधं उदाहरण सांगू तुम्हाला की आज समजा मी आज इथं बसलोय, काहीतरी माझा वाढदिवस होतोय आणि हे लोक इथे येत आहेत, हे लोकांचं प्रेम आहे आणि या प्रेमामधूनच ती ऊर्जा निर्माण होते.
खूप खूप धन्यवाद सर, सविस्तर दिलेल्या माहितीनुसार. तर एकंदरीतच पाहू शकतो की तुमच्याकडे इच्छाशक्ती असेल, तुमच्याकडे जिद्द असेल, तुमच्याकडे ध्येय असेल तर तुम्ही देखील यशाची शिखर जे आहे ते गाठू शकतात, असं एकंदरीतच तरुणांना जे आहे ते आवाहन केलेलं आहे. एकंदरीतच सर, तुम्ही या ठिकाणी आलात आणि गुन्हेगारी जी आहे ती आपसुकच कमी झाली, त्यासाठी तुमच्यासारखे ऑफिसर घडवणं खूप गरज आहे आणि आज तेच काम जर आपण पाहिलं तर गोविंद पाटील सरांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak Varta, Badlapur.